नमस्कार मित्रांनो, आजचा विषय असा आहे की प्रत्येक जे आपण काही काम करत असतो त्याच्यामध्ये आपण देवाला वाटेकरी केलं पाहिजे. म्हणजे असं की काय होतं, आपण जे कुठलंही काम सुरू केलं का मुख्यतः आपला ते काम होत कधी होतं कधी होत नाही. मग आपण समजा आपण त्याच्यामध्ये यशस्वी नाही झालो का आपण खचून जातो. काही लोक डिप्रेशनमध्ये जातात, काही लोक खूप टेन्शन घेतात, ताण तणाव त्यांचा वाढत जातो, चिंता वाढते, काळजी वाढते, ह्यामुळे ते हैराण होतात. आणि काय होतं माहिती आहे, जेव्हा तुम्ही ह्या गोष्टीवर फोकस करता, चिंता, काळजी, ताण तणाव तुम्हाला येतं, त्याच्यामध्ये तुम्ही खूप खूप विचार करू लागता, खचून जाता, त्यावेळी तुमच्यामध्ये तुमच्या जीवनामध्ये नुकसान व्हायला सुरू होते. दोन प्रकारे ते नुकसान व्हायला सुरुवात होते. एक म्हणजे तुम्ही शरीरातून आतमध्ये त्याचा परिणाम होतो, आपल्या किडनीवर परिणाम होईल, लिव्हरवर परिणाम होईल, कधी डायबिटीस होईल, ब्लड प्रेशर होईल किंवा पाईल्स पण होऊ शकतं, म्हणजे पचनशक्तीवर परिणाम होतो, त्यामुळे पचन होत नाही. हे का होतं? सगळं चिंता, काळजी, नकारात्मक विचार, डिप्रेशनमध्ये जातो, खूप ओव्हर थिंकिंग त्याला बोलतो, खूप विचार करत राहतो, या सगळ्यांमुळे पहिलं शरीरावर परिणाम होतो. दुसरा म्हणजे तुम्ही मनाच्या शास्त्राप्रमाणे तुम्ही ज्या गोष्टीवर फोकस करता ती गोष्ट तुमच्याकडे खेचली जाते. म्हणजे तुम्ही चिंता करत असाल, काळजी करत असाल, जास्त विचार करत असाल, म्हणजे नकारात्मक विचार मनामध्ये घोळवत असाल सतत, तर आपोआप तुमच्याकडे नकारात्मक गोष्टी खेचल्या जाणार आहेत. म्हणून तुम्ही ह्या गोष्टी आपल्याला माहिती नसल्यामुळे मोठा प्रॉब्लेम होत असतो. मग आता मी सांगेन, देवाला वाटे करून घ्यायचं आपल्या जीवनामध्ये म्हणजे काय करायचं असतं. म्हणजे बऱ्याच वेळा आपण देवाला वाटेकरी कशा प्रकारे करतो बाबा, एखादी गोष्ट करायची असेल तर आपण नारळ फोडतो, देवाची पूजा करतो, कधी कधी सत्यनारायणची पूजा ठेवतो किंवा बरेच अभिषेक करतो वगैरे बरेच प्रकार करतो. पण त्यामध्ये आपला इन्व्हॉल्वमेंट आहे ना ते कमी असतं. जास्त करून जे जे मंत्र म्हटले जातात ते भटजी लोक म्हणतात, ते लोक ते म्हणतात तसंच, आपण फक्त असे हात जोडून बसलेलो होतो, म्हणजे आपल्याकडून तसं जास्त काय घडून येत नाही. जे काही मंत्र आहेत ते लोकच म्हणतात तसं, आपण फक्त बसतो, आपल्याला काय त्याचा अर्थ पण कळत नसतो. म्हणजे पूजा तुमची आहे, तुम्हाला त्याचा फायदा पाहिजे असतो, तुम्हाला सुख शांती समाधान पाहिजे असतं, पण म्हणतो कोण? भटजी. मग त्याला त्या गोष्टी मिळणार ना, तुम्हाला कशा मिळणार? आपण जेव्हा म्हणणार, आपण जेव्हा देवाची पूजा करणार, आपण देवाला जेव्हा काय गारणं घालणार, काय देवाकडे मागणी करणार, तेव्हा देव आपल्याला देणार ना. आपल्या इथे काय होत असतं, आपल्याला संस्कृत मंत्र येत नसतात, आपल्याला त्याचा अर्थ माहीत नसतो, त्यामुळे आपोआपच आपण आपल्या भटजींवर सोडून देतो, मग भटजीच म्हणत जातात.
दुसरा मंत्र, अनेक मंत्र म्हणून त्याचा होता पण उपयोग होत नाही. तर तुम्ही जेव्हा एक मंत्र जर म्हणत, आता भटजी समजा 1000 मंत्र म्हणतोय, कारण त्यांच्या पाठांतर असतं सहज, पण त्याच वेळी तुम्ही जर एक मंत्र कुठला तरी धरून तो तुम्ही जर रिपीट करत असाल, जेव्हा तुम्ही सत्यनारायणच्या पूजेला बसा किंवा कुठल्याही अभिषेक देण्यासाठी देवळामध्ये आपण बघतो पूजेला बसतो किंवा देवाकडे जातो मागणी मागतो, तेव्हा तुम्ही जरी एक मंत्र जरी तो रिपीट करत आहे तरी तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. दुसरं म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं, आपण अभिषेक करतो वगैरे किंवा पूजा घालतो आणि विसरून जातो. मग त्याचा जो आणि जे काय पैसे असतात ते आपल्याला जास्त करून भटजींनाच आपण देतो, त्यांची फी काय असेल ती त्यांना आपण देतो. त्या बदली जर तुम्ही जे तुम्ही दर महिन्याला कमवताय त्याच्यातला थोडासा पैसा म्हणजे 5% 10% जर तुम्ही म्हणजे जर 100 रुपये तुम्ही कमवत असाल तर 5 रुपये 10 रुपये दर महिन्याला तुम्ही जर गरीब भिकारी लोकांना द्याल किंवा कोणा का पैसे द्यायचे नसतील तर काही त्यांना खायला द्याल, तर ते देवाला जास्त आवडत असतं. तुमची वृत्ती त्यामुळे आपोआप दानशूरपणाकडे झुकत असते, तुम्हाला देण्याची एक आवड होत असते. समजा कुत्रा आहे त्याला काहीतरी द्या, गाई असेल तर तिला चारा द्या, किंवा आणि जे काय देण्यासारख्या गोष्टी आहेत ते तुम्ही द्याल तुमच्या कमाईमधून, ते तिथे देव तुमचा वाटेकरी होऊ शकतो. तुम्ही जे काही कमवताय प्रत्येक महिना त्याच्यातून थोडंसं आपण दुसऱ्या गरीब लोकांना मदत करायची असते. मग जर एखादा गरीब असेल शाळेत जातोय पण त्याच्या आई वडिलांना पुस्तकं देता येत नसतील, फी भरता येत नसेल तर त्याची फी भरा. असं जेव्हा तुम्ही करता तेव्हा खऱ्या अर्थाने देव आपला वाटेकरी होत असतो. दुसरं म्हणजे तुम्ही जर कुठलंही काम करत असाल त्यावेळी देवाला सांगत राहा. काय एकदा सांगून होत नाही, एकदा असं पाया पडलं म्हणजे त्याचा होत आहे पण फायदा होत नाही. मनाच्या शास्त्राप्रमाणे तुम्ही देवाला सतत सांगायचं असतं, सतत नको मी असं म्हणेन की उठल्याबरोबर सकाळी जेव्हा आपण उठतो त्यावेळी 40-50 वेळा असं म्हणायचं असतं, देवा हे जे काम करतो त्यात मला यश दे, तू माझ्या कामामध्ये वाटेकरी हो, त्यासाठी मी तुला म्हणजे तिथे आपण नवस नाही फेडायचा आहे, काय कुठला नारळ द्यायचे नाही आहेत किंवा वर्ग त्या बॉक्समध्ये काय पैसे टाकायचे नाही आहेत. तर त्या बदली मी गरीब लोकांना मदत करेन, जे भिकारी आहेत त्यांना पैसा देईन, जे भुकेले आहेत त्यांना खायला देईन. या दृष्टीने आपण देवाला मदत करायची आहे. तुम्ही जर देवळाच्या जाऊन बॉक्समध्ये टाकलं तर वाईट नाही, पण ते भरपूर पैसा टाकून उपयोग नाही. ज्याला गरिबांना जे तुम्ही देल ना त्याचं महत्व खूप असतं आणि ते कर्म तुम्हाला पुढच्या जन्मात सुद्धा खूप उपयोगी पडणार आहे, ह्या जन्मात सुद्धा उपयोगी पडत असतो आणि तुमची देण्याची वृत्ती वाढत असते. आणि दुसरं म्हणजे जेव्हा तुम्ही देवाला आपल्या कामामध्ये वाटेकरी करता त्यामुळे आपोआप तुमची प्रामाणिक वृत्ती वाढत जाते.
कारण तुम्ही असे जेव्हा म्हणता रोज, आणि हे महत्वाचं आहे, रोज देवाला म्हणायचं आहे, जे कुठलंही काम करायचं आहे तेव्हा मला ह्या कामामध्ये यश दे असं 40-50 वेळा म्हणायचं आहे. मग तुमचं देव आपोआप हळूहळू काम करायला लागणार. कारण मनाचं असं शास्त्र आहे की जेव्हा तुम्ही रिपिटेशन करता तेव्हा तो विचार आकार घ्यायला लागतो. आणि हे नियम देवाने बनवलेले आहेत, आपण बनवले आहे, याला युनिव्हर्सल लॉ म्हणतात. जे तुम्हाला मागायचं आहे ते 50-60 वेळा रिपीट करा. रिपिटेशनला खूप महत्व आहे. जेवढं जास्त रिपिटेशन करा तेवढा तो विचार लवकर आकार घेतो. तर अशा प्रकारे जेव्हा तुम्ही देवाला वाटेकरी तुमच्या कामामध्ये करता त्यावेळी तुमची पहिले म्हणजे वृत्तीमध्ये बदल व्हायला लागतो. तुम्ही प्रामाणिक व्हायला लागता. का तुम्हाला माहित आहे मी देवाला वाटेकरी केला, मग तिथे तुम्हाला लोकांना फसवण्याची इच्छाच होणार नाही. आणि ते तुम्ही रोज म्हणताय देवाला काय तुम्ही वाटेकरी, देवा तुम्हाला याच्यात यश दे. जेव्हा तुम्ही यश दे म्हणता तेव्हा तुम्हाला, तेव्हा मी तुम्ही जो काही वाटा तुझा आहे तो मी गरीब लोकांना देणार आहे, याला मदत करणार, त्याला मदत करणार आहे. तेव्हा देव जेव्हा वाटेकरी होतो तेव्हा तिथे तुम्हाला वाईट वृत्ती तुमच्यामध्ये येणारच नाही. तुम्ही लोकांना फसवणार नाही, प्रामाणिकपणे काम करणार, तुम्ही लोकांबद्दल द्वेष करणार नाही. तुमच्यामधली दानशूर वृत्ती वाढायला लागणार, कारण तुम्ही देताय. प्रत्येक महिन्याला द्या, प्रत्येक दिवसाला, मी तर म्हणे प्रत्येक दिवसाला 5 रुपये तरी जरी दिले तरी खूप झालं. गाईला चारा द्या किंवा भिकाऱ्या लोकांना 1-2 रुपये द्या किंवा आणि कुत्र्याला खायला द्या किंवा मांजरीला थोडंफार द्या. असं कोणाला देण्याची वृत्ती वाढली, लोकांना मदत करा. असं नाही की भरपूर मदत करायची असं नाहीये, थोडीशी मदत करा तुम्हाला झेपेल तेवढी. प्रत्येक वेळी आपण मदत याचा अर्थ पैसा दिला पाहिजे असं नाही, शरीराने मदत करू शकतो, इतर गोष्टी तुमच्या ओळखी कुठे असेल तर त्या दृष्टीने मदत करू शकतो. अशा प्रकारे मदत करायची आहे. ही वृत्ती आहे म्हणजे आपण देवाला वाटेकरी करत असतो. आणि देवाला वाटेकरी जेव्हा आपण बनवतो, असं म्हणतो आपण, मी देवा मित्र वाटेकरी म्हणतो, आपोआपच तुमच्यामध्ये बदल व्हायला सुरुवात होते. तुम्ही लोकांना फसवण्याकडे अजिबात झुकणार नाही. तुम्हाला ती आपोआप वाटणार मनामध्ये, अरे मी देवाला वाटेकरी बनवलाय तर मी कसा लोकांना फसवू. ही त्यामुळे तुमची वृत्ती चांगली चांगलीच होणार आहे, तुमचं मन प्युअर होणार आहे, शुद्ध होणार आहे आणि तुम्हाला त्याच्यातूनच सुख, शांती, समाधान तुमच्याकडे येणार आहे. जेव्हा तुम्ही देवाला वाटेकरी होता तेव्हा तुम्ही भक्तीच्या मार्गावर चालायला लागता. तुम्ही देवाच्या नामस्मरणाकडे तुमचा भर हळूहळू जातो. तुम्ही देवावर विश्वास ठेवायला लागून तुम्ही चांगली कामं करायला लागता. कारण जेव्हा देवाचं नाव हे दिव्य नाव आहे आणि जेव्हा तुम्ही दिव्य देवाचं नाव घेता तेव्हा तुम्हाला आपोआपच आतून चांगलंच करण्याची वृत्ती तयार होते. अशा प्रकारे जेव्हा तुम्ही देवाला वाटे करून घ्याल तुमच्या जीवनामध्ये तेव्हा चमत्कार घडायला सुरुवात होते. पहिला चमत्कार म्हणजे असं काही जादूसारखं होणार नाही, तर पहिलं म्हणजे ज्याच्यासाठी आज लोक धडपडतायत ती सुख, शांती, समाधान तुमच्याकडे येईल. रात्रीची चांगली झोप लागेल, कोणाला फसवण्याची इच्छा होणार नाही. लोकांना मदत करावीशी वाटेल. मदत याचा अर्थ लाखो रुपये द्यायची गरज नाही, जेवढं झेपेल तुम्हाला तेवढं द्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुमचं जीवन हे चांगले कर्म घडवण्यासाठी होईल. आणि तुम्ही कुठलंही कोणाचंही प्रवचन ऐका किंवा कुठलंही आध्यात्मिक वाचन करा, ते लोक असं सांगतात तुमचे कर्मावर सगळं अवलंबून असतं. जशी तुमची कर्म तसा तुमचा पुढचा जन्म असतो किंवा पुढचे भविष्य तुमच्या कर्माप्रमाणेच घडत असतं. म्हणजे आता तुम्ही चांगलं काम केलं तर आपोआप तुमच्या भविष्यामध्ये चांगलंच येणार आहे पुढे. आता तुम्ही वाईट केलं तर पुढे पण वाईटच होणार आहे. काही वर्षाने होईल ते, किंवा काही महिन्याने पण होऊ शकतं, काही वर्षाने पण होतं, पण जे आता जसं करतात तसं ते पुढे होणार आहे. आणि पुढचा जन्म सुद्धा त्या कर्मावरच अवलंबून असतो. तर आपल्या हातून चांगलं जर कर्म करायचं असेल तर आपण देवाला आपल्या कामात वाटेकरी करायचा असतो. ते वाटेकरी म्हणजे नुसतं बोलून नाही, तर आपल्या हातून ती चांगली सत्कर्म घडणं खूप आवश्यक आहे. मी तर बोलतो, तुम्ही जर 10,000 महिन्याला कमवतलं तर 500-600 रुपये, 1000 रुपये कोणाला गरीबाला द्यायला हरकत नाहीये, किंवा रोज 5-10 रुपये द्यायला हरकत नाहीये, किंवा त्याची वस्तू खरेदी करून केळी वगैरे किंवा फळ एखादं ते पण गरीबाला तुम्ही देऊ शकता, एखादा पाव कुत्र्याला देऊ शकता, चिमण्यांना दाणे टाकू शकता, मांजरीला ते खाऊ हल्ली मिळतं ते थोडंसं देऊ शकता. भरपूर द्यायची गरज नाही, थोडंसं द्या. भरपूर दिलं तर ते प्राणी सुद्धा आळशी बनू शकतात. द्या पण थोडी द्या, म्हणजे ते आपल्याला पण मनाला समाधान वाटतं आणि आपली वृत्ती सुद्धा दानशूर तर होतेच, पण सुख समाधान शांती आपल्याकडे येते. मन शांती ज्याला बोलतात ना, ती आपल्याकडे खेचून येते. त्यासाठी हे सगळं करायचं आहे. आपण असं नाही तुम्ही कुत्रा मांजऱ्यांना नुसतं देतच राहा, मग ते त्यांची कामं करणारच नाही, मग ते आळशी होऊन मग झोपच काढत जातील. हे सुद्धा चुकीचं आहे. तुम्ही जेव्हा भरपूर काही देता ना एखाद्या प्राण्याला, ते सुद्धा चुकीचं आहे. त्यांना पण ऍक्टिव्ह व्हायला पाहिजे ना. निसर्गाने त्यांना का बनवलेलं आहे, त्यांनी सुद्धा खाण्यासाठी प्रत्येक जण माणूस धडपड करत असतो आपल्या जीवन जगण्यासाठी. तर तसं त्यांना आहे, तुम्ही त्यांना जर भरपूर तर ते धावपळ कुठेच करणार नाही, ते स्वतःहून काहीच करणार नाही, खातील आणि झोपून काढत राहतील. म्हणून त्यांना सुद्धा दिलं तर थोडंसं द्या, त्याला पण ऍक्टिव्ह राहून द्या, तर त्यांचं शरीर फिट राहणार आहे. काम धंदे आपल्याला का दिले आहेत, कारण आपलं शरीर फिट राहण्यासाठी. तुम्हाला जर आयतं भेटलं बसून तर तुम्ही सहसा काहीच काम करणार नाही ना, मग तुम्ही आळशी होणार, शरीर वाढत जाईल तुमचं, चरबी साठेल, रोग होत जातील आणि तुम्ही आजारी पडाल. फिटनेस म्हणजे काम करत राहणे, तेव्हाच फिट आपण राहतो. शरीरात काम याचा अर्थ बसून सुद्धा नको, बसून असेल तर संध्याकाळी तरी फेऱ्या मारा किंवा इतर काहीतरी कामं करा ज्यांनी आपल्या शरीराला व्यायाम मिळेल, तेव्हाच आपल्याला सुख शांती समाधान मिळेल. मित्रांनो, शांतपणे तुम्ही ऐकलं याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. धन्यवाद.